नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज वर्षभरातला सगळ्यात आनंदाचा दिवस आहे, कारण की आज आपल्या राजांची जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आणि हा दिवस मला वर्षभरातल्या सगळ्या दिवसांपैकी सगळ्यात जास्त महत्त्वाचा, सगळ्यात आनंदाचा दिवस वाटतो, कारण Shivaji Maharaj या दिवशी जन्मले आणि एक धाडसी, एक पराक्रमी योद्धा कसा असतो, माणूस कसा असायला पाहिजे, राजा कसा असायला पाहिजे हे त्यांनी दाखवून दिलं. कदाचित Shivaji Maharaj नसते जन्मले तर आपल्याला कळलंच नसतं की हे काय आहे. त्यामुळे मला हा दिवस खूप महत्त्वाचा वाटतो. आणि आजच्या दिवशी आपल्यापैकी अनेक लोक हा आनंद साजरा करतात, फोटो टाकतात व्हॉट्सॲपला, फेसबुकला, सगळीकडे इंस्टाग्रामला फोटो, व्हिडिओ काही ना काही टाकत असतात, आनंद साजरा करत असतात. आणि या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट तुमच्या मेसेजमध्ये शिरकाव करते आहे, ती म्हणजे शिवाजी महाराजांची आरती. काही लोक, काही पाताळयंत्री लोक म्हणूया त्यांना, हे लोक असं म्हणतायत की शिवाजी महाराजांची आरती करा आणि ही आरती 100 लोकांना पाठवा, ही आरती सगळ्या ग्रुपमध्ये पाठवा आणि हे असं असं केलं तर तुम्हाला हे हे मिळेल. तर हे जे काही हे खूप प्रॉब्लेमॅटिक आहे आरती करणं, ते का हे मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. आता हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की शिवाजी महाराजांना तर आपण इतकं मानतो, इतके आदर्श राजा ते होऊन गेलेले, त्यामुळे त्यांची आरती का नाही करायची? तर आरती करणं जे काही आहे ते आरती करणारे जे व्हिडिओमध्ये दिसणारे लोक आहेत त्यांचा काही दोष नाहीये, म्हणजे त्यांना कोणीतरी सांगितलं आरती करा आणि त्यांनी म्हणले, ते अत्यंत मनोभावेच ती आरती करत आहे, प्रेमानेच करत आहे, आदर म्हणूनच ते करत आहेत. मात्र जेव्हा शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषाची आपण आरती करतो तेव्हा आपण त्यांचा पराभव करत असतो, कारण Shivaji Maharaj हे तुमच्या आमच्यासारखेच हाडामासाचे माणूस होते. त्यांच्यामध्ये तुमच्या आमच्यासारखंच हृदय होतं, जे हळवं होतं. ते आपल्यासारखेच एकमेकांना जीव लावायचे, काळजी करायचे, जनतेच्या दुःखाकडे पाहून त्यांना सुद्धा दुःख व्हायचं. एखादा अत्यंत नीच वृत्तीचा राजा पाहून त्यांना सुद्धा त्रास व्हायचा, त्यांना सुद्धा राग यायचा आणि त्याला संपवण्यासाठी काय वाटेल ते करायसाठी ते पराक्रम करायचे, त्याच्यासाठी ते वाटेल त्या गोष्टी करायचे. त्यामुळे हे राजे होते, तो माणूस होता, माणूस, जिवंत माणूस होता, हाडा माणसाचा, तुमच्या आमच्यासारखा. 19 फेब्रुवारीला त्यांचा जन्म झाला शिवनेरीवर, त्यांचा मृत्यू झाला, त्यांची समाधी आज सुद्धा आहे. ते जेव्हा आपण म्हणतो की त्यांची आरती करा, आता हे आरती करा म्हणणारे लोक आज आरती करतील, उद्या त्यांची मंदिरं उभी राहतील, परवा म्हणतील याचा अभिषेक करा, ह्या या 5 धातूंनी काय पंच काय असतं ते, त्यांनी अभिषेक करा, दुधानी दह्यानी तुपानी अभिषेक करा. नंतर म्हणतील की यांच्या मंत्राचा जप करा, शिवाजी महाराजांचा जप करा. आता मला सांगा, शिवाजी महाराजांचा जप केल्याने Shivaji Maharaj काय होते हे कळणार आहे का? शिवाजी महाराजांचा अभिषेक केल्याच्या नंतर Shivaji Maharaj काय होते हे कळणार आहे का?
की Shivaji Maharaj काय होते याच्याबद्दल काही समजा हे छोटं पुस्तक आहे, ते वाचलं की शेतकऱ्यांसंबंधी काय विचार करायचे, कसं त्यांनी सांगितलं की भाजीच्या देठाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे, काय तुम्ही शेतातून सैन्य नेता बिलकुल न्यायचं नाही, जास्तीचा पैसा वसूल करायचा नाही, ह्या गोष्टी दुसऱ्या बायकांकडे पाहताना कसे करायचे. आपल्या राज्यामध्ये एका मुलीचा बलात्कार झाला तर पाहिलं नाही की हा माझा वतनदार आहे, हा माझा कुठला तरी पाटील आहे, रांझाचा पाटील, त्याचे हातपाय तोडले शिवाजी महाराजांनी, हे पाहिलं नाही की तो हिंदू आहे का मुसलमान आहे, कुठल्या जातीचा हे पाहिलं नाही. म्हणून मदारी मेहतर त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार होतो, म्हणून काझी हैदर त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार होतो, म्हणून त्यांचे अंगरक्षक वेगवेगळ्या धर्माचे जातीचे होते. कारण शिवाजी महाराजांनी हे पाहिलं नाही की समोरचा कोण आहे. Shivaji Maharaj हे चांगले ह्युमन बिंग होते, अत्यंत न्याय आणि नीतीला धरून वागणारा हा राजा आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं असं दैवतीकरण करणं हे चुकीचं आहे. त्यांच्याविषयी जर आपल्याला फारच आदर असेल त्यांचे पोवाडे ऐका. पोवाडे ऐकल्याच्या नंतर कसं स्फुरण चढतं. मला तर कायम शिवाजी महाराजांचे मी जेव्हा जेव्हा पोवाडे ऐकते हे कसं वेगळंच काहीतरी झन असं काहीतरी आतून वाटतं, असं वाटतं आजही आहे त्यांचं, त्यांनी जे काही करून ठेवलेलं ती शौर्याची गाथा जी आहे ना ती आजही आपल्या मनगटामध्ये ना असा पराक्रम घेऊन येते, असं काहीतरी चैतन्य घेऊन येते. ते प्रबोधनकार ठाकरे म्हणतात ना की 33 कोटी देव एकीकडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं तेज एकीकडे. आणि आपल्याला कशाला पाहिजे अजून एक देव की ज्याची आरती करायची आहे? 33 कोटी देव आहेत ना, आपण आपल्या घरामध्ये त्यांची आरती करतो, पूजा करतो, तुमचं तुमचे जे काही रिच्युअल्स असतील ते करतात, ते करा, ते देवासाठी करा. राजासाठी काय करायचं? शिवाजी महाराजांवर आधारित पुस्तकं वाचायची, कादंबऱ्या नाही वाचायची. जयसिंगराव पवारांचं पुस्तक वाचायचं, इंद्रजित सावंत काय लिहितात ते वाचायचं, त्यानंतर केशवराव जेधेंनी काय लिहिले ते वाचायचं, बेंद्रेंनी काय लिहिलंय ते वाचायचं. ही पुस्तकं ही खरा इतिहास आहे. मामा देशमुख काय लिहितात हे पुस्तक वाचायचं, शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेणं, त्यांच्यावरची पोवाडे ऐकणं, त्यांच्या या छोट्या छोट्या गोष्टींची चर्चा करणं. निदान आजच्या दिवशी जसं आज मी माझ्या घरातल्या भाच्यांना माझ्या शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगितल्या की कसं तानाजी मालुसरेने आपल्या पोराचं लग्न बाजूला सोडलं आणि शिवाजी महाराजांसाठी लढायला तयार झाला, कसा तो शिवानावी शिवाजी महाराजांचं सोंग घेऊन शिवाजी महाराजांची सुटका होऊ देण्यासाठी त्यांनी मदत केली. ह्या छोट्या छोट्या प्रसंग मी सांगितले आणि ह्या चर्चा जर झाल्या तर Shivjayanti खरी आहे. नुसते फोटो ठेवणं आणि मानाचा मुजरा म्हणणं ह्याच्यात Shivjayanti नाहीये. Shivjayanti हे बघा, हे म्हणजे हे डोळे आज मी बघत होते, काहीतरी आहे आणि भाग्य आहे आपलं महाराष्ट्राचं. हा असा माणूस गुजरातमध्ये झाला नाही, मध्य प्रदेशमध्ये झाला नाही, उत्तर प्रदेशमध्ये झाला नाही, केरळमध्ये नाही झालाय, हा माणूस तमिळनाडूला मिळालेला नाही आहे.
तिथपर्यंत सुद्धा शिवाजी महाराजांचे फोटो घेऊन ते लोक जय जयकार करतात, ते लोक त्यांचा रिस्पेक्ट करतात. अरे आपल्या तर इथल्या मातीत आपल्या एवढ्या जवळ हा माणूस मराठीमध्ये लिहून गेलेले आहेत, पत्र किती आहेत मराठीमध्ये जगलेल्या मराठी मुलखात, इतकं सगळं त्यांचं आजही गड किल्ले साबूत आहेत, आजही ते आहेत आपल्या मनामध्ये. आणि खरं तर शिवाजी महाराजांना खरोखर त्यांचं काय म्हणूया रिस्पेक्ट त्यांच्या प्रती व्यक्त करणं म्हणजे त्यांना ते माणूसच होते हे समजणं. आरती केल्याने काय होतं की ते कोणतरी देव होते, काहीतरी चमत्कार होता, काहीतरी दैवी शक्ती होती. हे लोक करायला लागलेत की त्यांच्याकडे काहीतरी दैवी शक्ती होती म्हणून त्यांनी ते केलं. आणि का करतात काही लोक माहितीये? आज जेव्हा सरकार शेतकऱ्यांना त्रास देते, शेतकऱ्यांच्या अंगावर रबरी गोळ्या टाकतायत, अश्रुधूर सोडतायत, नळकांड्या, त्यांच्यासाठी भिंती उभारल्या, हे सरकार असं काम करतंय. शिवाजी महाराज तर म्हणायचे ते भाजी असते ना भाजी शेतकऱ्यांची, हे भाजीचं देठ आहे ना हे पण असं तुटलं नाही पाहिजे. म्हणजे इतकं ह्या गोष्टीची काळजी करणारा हा राजा एकीकडे आणि आजचे राज्यकर्ते एकीकडे. आणि जेव्हा आपण म्हणतो ना की तुम्ही शिवाजी महाराजांची, जसं आज ते मोदी, फडणवीस वेगवेगळ्या लोकांनी, मला मनातून वाटलं की तुमची लायकी नाही आहे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची, कारण की तुम्ही शेतकऱ्यांवर अन्यायच केलेला आहे, अजून कर्जमाफी केलेली नाहीये, एवढा मोठा घोटाळा केलाय कृषी मंत्र्यांनी, त्या पैसा खाल्लाय शेतकऱ्यांचा, आणि आज शिवाजी महाराजांचं नाव घेतात. जेव्हा आपण असं म्हणतो ना तेव्हा हे आरती करणारे लोक काय म्हणतात तुम्हाला माहितीये? अरे काय नाही, ते शिवाजी महाराज देव होते म्हणून त्यांनी ते केलं, तसं नाही करू शकत कोणीही असं म्हणतात. म्हणून आरती करायची नसते. का? कारण की जेव्हा आरती करतो तेव्हा लोक म्हणतात की नाही नाही ते माणूस नव्हते म्हणून त्यांनी तसं केलं, एवढं चांगलं माणूस असू शकत नाही. नाही, त्यांना ठासून सांगायचं हा सुद्धा हाडामासाचा माणूस होता, हा राजा होता, ह्यांनी काय पद्धतीने राज्यकारभार केला तो तुम्हाला करावाच लागेल आणि त्याच्यासाठी आपण आवाज उठवलं पाहिजे. म्हणून हे शिवाजी महाराजांचे जे आरती करणाऱ्यांचे षडयंत्र आहे ते हाणून पाडलं पाहिजे. हे असे मेसेज इथून पुढच्याही Shivjayanti ला तुम्हाला येतील, मागच्या वर्षीपासून हे सुरू झालेलं आहे, तर हे थांबवा आणि त्यांना सांगा, उलटा मेसेज पाठवा, माझा हा व्हिडिओ पाठवा की आम्ही आरती करणार नाही, आम्ही दिवसभर पोवाडे ऐकू, आम्ही त्यांचा इतिहास पाठ करू, आम्ही 100 लोकांना इतिहास सांगू, पण आम्ही आरती करणार नाही, आरती करायची नाहीये. या माणसांनी पाहिलं नाही की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण खालच्या जातीतला आहे, वरच्या जातीतला, माझ्या जवळचा आहे, माझा चुलत भाऊ आहे, या सगळ्यांबरोबर त्यांनी लढाया केल्या. शाहिस्तेखानाची जशी बोटं कापली तशी त्यांनी कृष्णा भास्कर कुलकर्णीचंही मुंडकं छाटलेलं आहे. त्यांनी हे पाहिलं नाही की हा कुलकर्णी आणि हा खान आहे. नो, हे दोघंही लोक नीच आहेत, त्यांना गाडलंच पाहिजे. शिवाजी महाराजांच्या समोर एकच होतं, ती म्हणजे माझी रयत, माझी भूमी गुलामीमध्ये आहे, हे माझी जनता गुलामीमध्ये आहे आणि त्या गुलामीचा द्वेष करायचे शिवाजी महाराज, कुठल्याही धर्माचा नाही. नाहीतर त्यांनी शाहिस्तेखानाची कबर बांधली नसती, त्याला मदत दिली नसती, नाहीतर ते याकूब बाबाच्या दर्ग्यावर गेले नसते, त्यांना तिथलं दिवाबत्ती होण्यासाठी वर्षासन दिलं नसतं, आपल्या स्वतःच्या अंगरक्षक मुसलमान अंगरक्षक ठेवला नसता.
हे सगळे गुण शिवाजी महाराजांमध्ये होते, कारण की ते समोरच्याला माणूस म्हणून पाहायचे. आणि हेच आज आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे जे कोणी शिवाजी महाराजांबद्दल खोटं पसरवत आहेत, काही चार गोष्टी खोट्या पण येत आहेत की म्हणे काही लोक रामदासाला गुरु मान मान ठरवतात, ते आम्ही लहानपणीपासून शिकलो, मात्र ते चुकीचे आहे. गुरु बिरू काहीही नव्हते. जेव्हा गुरु ठरवतात रामदासांना तेव्हा काय म्हणतात हे लोक की रामदास स्वामी सांगायचे म्हणून शिवाजी महाराजांनी हे केलं. नो, ते रामदास स्वामी तुमचे तुमचे तिथे ते असतील थोर, Shivaji Maharaj आणि त्यांचा गुरु असण्याचा काहीही संबंध नाही, काहीच संबंध नाहीये. 1669ला शिवाजी महाराजांच्या समोर रामदास स्वामीची काही लोक येतात, तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात कोण रामदास स्वामी? हे लिहून ठेवलेले, हे ह्याचे पुरावे आहेत. त्यामुळे या गोष्टी शिवाजी महाराजांबद्दल किंवा ते मुसलमान होते म्हणून त्यांच्या विरोधात लढले नाही, मग कृष्णा भास्कर कुलकर्णीचं मुंडकं छाटलं नसतं, ते आपल्या चुलत भावांसोबत आपल्या मामेकडच्या लोकांसोबत लढले नसते, ते फक्त चुकीच्या लोकांच्या विरोधात लढले. आणि आज Shivjayanti ला आपल्याला हेच ठरवायचं आहे की ह्या सगळ्या चुकीच्या लोकांच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे. आज Shivaji Maharaj असते तर हेच केलं असतं. हे जे काही सत्तेत बसलेले लोक इतका अन्याय अत्याचार करताय ना, Shivaji Maharaj चुप नसते बसले, रान उठवलं असतं या माणसाने यांना हरवण्यासाठी. आणि तेच आपण लक्षात ठेवायचं आहे, हे मला आज सांगायचं आहे. सगळ्यात वाईट घटना घडली त्याची आठवण आज करू नये, पण आपल्या राजाचा पुतळा पडला आणि अजूनही देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितली नाही. त्यामुळे याही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. आरती वगैरे करणं थांबवा आता, हे मला सांगायचं होतं. या सगळ्या गोष्टीवर तुमच्या काय प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या सगळ्यांना Shivjayanti च्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आजचा दिवस काहीतरी गोडधोड करून नक्की साजरा करा. आज खूप आनंदाचा दिवस आहे. थांबते, धन्यवाद.